मातेच्या आशीर्वादाने मला आज हे शासकीय अधिकारी पहिलं मराठी साहित्य संमेलन सुरू होत आहे, त्याला हजर राहण्याचा योग आलेला आहे. आज महत्त्वाचा दिवस आहे आणि मला ननकर साहेब यांनी हे निमंत्रण दिलं, त्यामुळे मी त्यांचा अत्यंत आभारी आहो. आणि यशदामध्ये तप सेवा सुमिरनचं प्रशिक्षण सुरू करावं यासाठी मी आज दिवसभर म्हणजे आता संध्याकाळपर्यंत पाणीसुद्धा पिणार नाही असं भारत मातेसाठी मी संकल्प केलेला आहे. मुख्य सचिव मॅडम त्याच्या अध्यक्ष असतात आणि तप सेवा सुमिरन ही विद्या 19 मार्च 2013ला मध्य प्रदेशातल्या सर्व आमदारांना दिली होती आणि 1966मध्ये उत्तर प्रदेशचे राज्यपाल नाथ बंतुदास यांनी यावर अभ्यास केला होता. तर आपल्या महाराष्ट्रात एक क्रांती आणण्यासाठी आणि मला खूप आनंद वाटला की मी मागं काही या लेखक आणि प्रकाशक वर्गाशी संपर्क साधला.